दहिवडीत राष्ट्रवादीची भाजपवरच कुरघोडी. नगरपंचायतीच्या पाणी योजनेच्या भाजपच्या आधी राष्ट्रवादीकडून शुभारंभ संपन्न. भाजपने नगराध्यक्ष सागर पोळ यांना सोबत घेत राष्ट्रवादीवर केलेली कुरघोडी ही राष्ट्रवादीने भाजपवरच उलटवल्याची चर्चा दहिवडीत रंगली आहे. रविवारी चोवीस डिसेंबर रोजी भाजपतर्फे नगरपंचायतीच्या इमारतीत केंद्र शासन पुरस्कृत अमृत पॉईंट शून्य या योजनेचा आमदार जयकुमारगोरे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. भाजपने राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षांना सोबत घेत राष्ट्रवादीवर मोठा डाव खेळला होता. मात्र राष्ट्रवादीनेही प्रति डाव टाकत रविवारीच पाणी योजनेचा शुभारंभ केला. केंद्र शासन पुरस्कृत एकोणपन्नास कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची नगरपंचायतीसाठी मंजूर झालेल्या योजनेच्या मंजुरीचे प्रभाकर देशमुख यांना श्रेय दिले. याबाबत अधिक माहिती देताना माजी नगरसेवक अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे प्रभाकर देशमुख यांच्या माध्यमातून झालेल्या पाठपुराव्यामुळे दहिवडीच्या ग्रामस्थांसाठी पाणी योजना मंजूर झाली. आंधळी धरणातून सुमारे पन्नास कोटी रुपयांच्या मंजूर झालेल्या योजनेमुळे दहिवडीकरांना मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होणार असल्याचंही अजित पवार म्हणाले. यामुळे दहिवडी नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष सागर पोळ वगळता राष्ट्रवादी पुरस्कृत नगरसेवक, राष्ट्रवादी समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे नगरपंचायतीसाठी मंजूर झालेली पाणी योजना नेमकी कुणाची यावरून भाजप राष्ट्रवादीमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत.
चोवीस तारीख आहे आज. अ, सन्माननीय अ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, आणि या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सन्माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या विनंतीला मान देऊन जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी अ, वरकुटे मलवडी इथं झालेल्या अ, <clears throat> शेतकरी मेळाव्यामध्ये जाहीर केलं होतं की म- म्हसवड आणि दहिवडीला वडूज वडूज आणि दहिवडीच्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं काम पूर्ण करायचं. आणि आत्ता जे आजच्या ह्या चोवीस तारखेला आपण बघतोय, सन्माननीय प्रभाकर देशमुख साहेब अ, यांच्या अ, अध्यक्षतेखाली आणि दहिवडी नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य आणि दहिवडी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सदस्य यांच्या माध्यमातून आंधळीच्या आंधळीच्या हेतून जी ही पन्नास कोटी रुपयाची योजना अ, हर घर जलची योजना जी आहे ती दहिवडीच्या सगळ्या ग्रामस्थांच्यासाठी, म्हणजे दहिवडीची जी लोकसंख्या आहे पंचवीस हजार लोकवस्तीच्या या अ, पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा या ठिकाणी उद्घाटन करून, पूजा करून अ, या ठिकाणी सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि ह्या विहिरीचं काम चालू आहे. अ, येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये हे सबंध काम त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आणि सन्माननीय प्रभाकर देशमुख साहेब यांनी ज्यावेळेस हे सगळे नगरसेवक निवडून आले त्यावेळेस शब्द दिला होता की अ, सगळ्या लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय अ, तातडीनं केली जाईल आणि तो शब्द पाळण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दहिवडीतले सगळे अ, सन्माननीय देशमुख साहेबांचे कार्यकर्ते यांनी तो खरा करून दाखवला आणि येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये ही पूर्ण योजना कार्यान्वित होते.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.